तो यो माझा हॉस्टेल, तुम्हाला दाखवतो माझं हॉस्टेल. काल यायला रात्री जरा लेट झाला. हे असं हॉस्टेल आहे. हे इकडं आंघोळीला, हे इकडं किचन, हे इकडं आमचं बेड आहे. तर बेड तुम्हाला दाखवतो कसं आहे. हे असं बेड. तर स्वागत आहे तुमचा एक नवीन व्हिडिओ, नवीन दिवस. काल ॲक्च्युली बघितला यावरा यायला लेट झाला ना, एवढा थांबून ठेवला. तर आता जायचं आहे मला मे रेल्वे स्टेशनला. तर त्या रेल्वे स्टेशनला चालण्यात जाण्याचं रिझन मला सेंट पीटर्सबर्गला परवा. तर मी बरं आत्ताच बरं ट्रेन तिकीट बुक करून ठेवा, म्हणजे कसा ताराच नको म्हणून मी बरं पहिले हॉस्टेलमध्ये निघलो. टुगीज ॲपनी ॲप्स आहे, टुगीज आणि यांडेक्स ॲप्स इथं रशियाला आले पाहिजेत, जसे कझाकिस्तानला आणि उझबेकिस्तानला. तर मग ते ॲप डाउनलोड केलेत मी टुगीज, त्याच्यावर मी टाकला मला इथे इथं जायचं आहे. मग त्या मेट तोच त्याने सांगितला का दहा मिनटं चालत जा, तिथनं मेट्रो पकड, ना चौथ्या स्टॉपला उतर. असा टुगीज ॲप आहे. आणि हा रशिया हा जगातला सर्वात मोठा देश आहे, म्हणजे एवढा मोठा देश आहे की लयच खतरनाक. आणि इथले तुम्हाला प्रेसिडेंट माहीतच असेल, पुतीन आहेत. आणि हा देश आहे जो चौदा देशांना बाउंड्री लाईन शेअर करतो, म्हणजे चौदा देशांना तुम्ही या रशियातून जाऊ शकता. म्हणून एअरपोर्टला येताना एवढी चेकिंग होते, सगळं होते. तर बघूयात आपल्याला रश सेंट पीटर्सबर्गला जायला किती रुपयाचं तिकीट पडतो. आणि इकडचा पण मला रेड स्क्वेअर बघूया आपण काय काय, तो एक चर्च आहे कॅथेड्रल म्हणून काहीतरी असंच नाव आहे. म्हणजे फेमस जेवढे अट्रॅक्शन आहेत तेवढे आज आणि आपण उद्या कव्हर करू. तर जाऊयात आता आपण मेट्रो स्टेशनला आणि बघूयात कसं असतं इथला मेट्रो स्टेशन आणि काय तिकीट कॉस्टिंग पडते, कसं आहे काय आहे. आणि इथे ए टी एम कार्ड कुठे कुठलेही चालत नाही ए टी एम कार्ड, कारण की यू एस एने बॅन केलं तिथे ए टी एम कार्ड. बर दोन एक दोन वर्ष झाले बॅन आहे. म्हणून येताना एकतर यू एस डी घेऊन या, नाहीतर रुबल घेऊन या. मी रुबल घेऊन आले आणि यू एस डी माझे ऑलरेडी प्रत्येक कंट्रीत जाताना माझे यू एस डी पडले, म्हणजे पडलेले म्हणजे असंच दोनशे दीडशे असे मी ठेवलेले असतात, त्याच्यामुळं मला काही टेन्शन नाही. तर आता मी जातो आणि इथं प्रत्येक मेट्रो स्टेशनला असा एम म्हणून लिहिलेला असतो, तुम्हाला दाखवतो बघा एम कसा असतो तो. मग तिथनं मग हळूहळू आलो चालत, नाही तर समोर बघा एम दिसत असेल तुम्हाला, हे दिसला एम.
हां, हे बघा असं यम असतो ह्यो. तर ह्या यममध्ये जायचा खालती, मग तिथनं ट्रेन पकडायची. टुगीज ॲपचा जो मॅप असतो तो चालू ठेवायचा. तर इथं मेट्रो स्टेशनला आले तर हे बघा ह्यो असा एक तिकीट असतं, तो तिकीट घ्यायचा ना इकडं मेट्रोची वाट बघत राहायची. आता बघू आपली कधी मेट्रो येते. चार नंबरला उतरायचे. इकडं सगळी लोकं वेट करतात, तसं आता मी पण वेट करतो, कारण की तिथं का त्या मला मॅपने दाखवले का यो कापा बोपार आहे ना का कापशाबले बोपरा यांची भाषा पण नाही आहे. तिथं माना थांबायचे. तर ही बघा ही आली आपली मेट्रो. त्या मेट्रोत बसू आपण ना, एक्सपिरियन्स घेऊ ही नक्की कसं असतं मेट्रो स्टेशन. इकडं लेरीस कुठला नाही या कुठला मला काय नाही माहिती, मला डायरेक्ट जाऊन बसायचा, डायरेक्ट जाऊन बस. ह्यो असा आहे इकडं मेट्रो स्टेशन. तर मी तुम्हाला सांगितलेलं तर लॅनिन ग्रिट्स्की रेल्वे स्टेशनला यायचा आणि तिथनं तिकीट काढायचा. तिथं आल्यावर पहिले ना इथनं अशी प्रिंट घ्यायची, इथनं प्रिंट घ्यायची, हा बटन दाबायचा आणि इथं तुमचा नंबर येईल. तर नंबर आल्यावर तुम्ही आतमध्ये जायचा ना सेंट पीटर्सबर्गचा तिकीट घ्यायचा. एक बावीसशे तीस रुपयाला मला हा तिकीट पडला आहे, म्हणजे आपल्या पकडा एक पंचवीसशे रुपयाला. तर आज रात्रीची माझी ट्रेन आहे, तर रात्रीच्या ट्रेनमध्ये मी पोचणार उद्या सकाळी साडेचार ते पाच वाजता. तर तुम्हाला बाहेरून पण दाखवतो मी एक्झॅक्टली हा स्टेशन कसा दिसतंय, म्हणजे तुम्हाला तिकीट काढताना तिकीट काढायला सेंट पीटर्सबर्गला जायला काय प्रॉब्लेम नाही आला पाहिजे. तरी काय असेल तर मला मेसेज करा इंस्टाला, मी सांगेन तुम्हाला की कसं काय तिकीट काढायचा. तुम्ही तो मी बोललेलो बघा ॲप्स कुठला टुगीज, त्या टुगीज ॲप्सवरनं तुम्ही तुमचा जिथं कुठं काही तुम्हाला इन्फॉर्मेशन पाहिजे असेल ती तुम्हाला इन्फॉर्मेशन भेटेल, म्हणून काय एवढा टेन्शन घ्यायचा नाही. तर आता आपण जाऊ रेड स्क्वेअर आणि तो एक चर्च आहे मी तुम्हाला बोललो बघा, तो चर्च एक्सप्लोअर करायला जाऊ, जे कॅथेड्रल काहीतरी असं नाव आहे. तर बघू आता कसं काय आहे. हे बघा असं बाहेरून असं दिसतंय एरिया. इकडनं तुम्ही मेट्रोतून बाहेर निघाल आणि हे बघा हा लॅनिन रिस्की, मला नाव मी एक्झॅक्टली टाकीन कसं काय तो. हे बघा इथे यायचा ना, आतमध्ये जाऊन तुम्ही तिकीट काढा. तर आता मला जायचं आहे परतीला रेड स्क्वेअरला, जिथं मी होतो, माझं जिथं हॉटेल आहे तिथं मी जातो, जरा फ्रेश होतो आणि मग रेड स्क्वेअर आपण एक्सप्लोअर करायला जाऊ. बघू काय काय एक्सप्लोअर करता येतं आपल्याला, तेवढा करू, उद्या पण करू. आणि परवा माझी संध्याकाळची ट्रेन आहे, तर इथं दोन तीन तास आधी येऊ आपण, सगळं आरामात. आता वाजले इकडं साडेपाच, रात्र लय लेट होतं इथं पण, लय खतरनाक. आणि फक्त हे असतं इथं किती आपला चार पाच तासाचीच रात्र असतं फक्त. आता परत रिटर्न जाऊ मेट्रोनी, त्यात बघू आता. ही सगळी गचरी निसती.
तर पहिले हॉस्टेलला गेलो, हॉस्टेलवरनं मस्त फ्रेश झालो, मग बरं फ्रेश हवा, थोडंसं काहीतरी खावा. आणि आता इथं वाजले सात, तरी ऊन बघा किती आहे, एवढा ऊन आहे ना लय खतरनाक. बरं सत्ता परवा जायचं आहे बरं आपल्याला सेंट पीटर्सबर्गला, तर तिकिटं पहिले काढून घ्यावा, नंतर भेटतात नाही भेटतात. सिटिंगचे पण असतात, स्लिपिंगचे पण असतात. पण मी एक बावीसशे तीस रुपयाला मागाशी सांगितलं, तो घेतला. आणि मी बरं जरा इथे बाजूला रेड स्क्वेअर आहे, सेट हे आपला बसेस कॅथेड्रल आहे आणि एक हिस्टॉरिकल म्यु म्युझियम आहे इथे, तो बरं जरा एक्सप्लोअर करावा कसा काय आहे. पण इथं जरा हे बघा ह्यो फंक्शन चालू आहे, सगळा एकदम कचाकच भेटला आहे. तर रेड स्क्वेअर पूर्ण हे बघा असा हा रेड स्क्वेअर आहे, तर हा रेड स्क्वेअर पूर्ण झाकून गेला आहे. आणि समोरच बघा बसेस कॅथेड्रल्स आहे, तर ही पण आपण बघूया समोरून कसा काय आहे काय नाही. आणि हा याचा रेड स्क्वेअरचा बांधकाम चौदाशे नव्वद साली स्टार्ट केला होता आणि हा गव्हर्नमेंटच्या कामांसाठी यूज केला जायचा, काही पर्सनल कामासाठी पण यूज केला जायचा. पण आत्ताच्या सध्याच्या दरम्यान पूर्ण हा टोटली हा गव्हर्नमेंटच्या अंडर आहे आणि गव्हर्नमेंटची जी कामं असतात ती याच्यात केली जातात. तर आपण बघूया समोरून बसेस कॅथेड्रल्स ॲक्च्युअलमध्ये कसा दिसतो. आता त्या इथे बघा एक किती आहेत, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, पुढे पण असतील नऊ असे. म्हणजे आता यांना काय म्हणजे कसा बोलू, आईला आला पाऊस. तर इकडे क्लायमेट असा चेंज होतं आहे का तुम्हाला काय सांगू. इकडे पुढे गेलं ना का म्युझियम आहे, तर तुम्हाला म्युझियम पण दाखवतो तो किती मोठा आहे आणि कसा दिसतो ॲक्च्युअलमध्ये. आणि रेड स्क्वेअर हा प्रॉपर हा रेड स्क्वेअरमध्येच म्हणजे रेड कलरचा आहे म्हणून ॲक्च्युअलमध्ये मला माहिती नाही का त्याचं ॲक्च्युअलमध्ये नाव का रेड स्क्वेअर दिलं आहे. तो तो तिकडून त्या हिरवा तो तिसरं टोक तिकडना तो इकडं ह्यो असा लांब पसरलेला आहे ना. इथं तुम्हाला ही समोर दिसेल असं बघा ही म्युझियम आहे, तर मी तुम्हाला समोर जाऊन दाखवेन की ॲक्च्युअलमध्ये ती म्युझियम कशी दिसते. आणि ह्या कॅथेड्रल्सला जायला आहे ना, बेसिस कॅथेड्रल्सला जायला पहिले एंट्री असायची, मी बऱ्याच व्हिडिओ बघितल्या, पण सध्या तर एंट्री वगैरे अशी काहीच नाही दिसत, कारण की बंद केले या मेंटेनन्सचं काम चालू असेल. मी प्रत्येक म्हणजे आत्तापर्यंत जेवढे मोस्ट ऑफ the <laughs> प्लेसेसला व्हिजिट करायला जातो तिथे असंच प्रॉब्लेम होतो, काय ना काय बंद असतं, ह्या असं काय पनवती आहे माझ्या <laughs> काय माहिती, लई खतरनाक. हे बघा समोरून बघा त्याचं किती नक्षीकाम नक्षीकाम केले आहेत ना, किती म्हणजे हे तर काय माझ्या तो थोडा शब्द नाहीत ॲक्च्युअलमध्ये काय याला बोलता ते. हे हे खांबावर चला तुम्ही खांबच पकडा, बघा ना किती प्रकारचे प्रत्येक खांबावर जरा वेगवेगळी नक्षीकाम केले. आणि आता हे मला माहिती नाहीत कोण आहेत, इथले असतील ज्यांनी आपल्या देशासाठी बरीच काही कामं केले असेल म्हणून त्यांचं हे लावण्यात आलं आहे. मला ॲक्च्युअलमध्ये यांची हिस्ट्री नाही माहिती म्हणून मी सांगू शकत नाही. साईडलाच बघा आईस्क्रीमवाले आहेत, आपला मक्यावाले आहेत. तर आपण इकडनं पण जरा जाऊन बघू ॲक्च्युअलमध्ये हा कसा दिसतोय, जरा इकडनं तिकडनं आपण त्याला बघण्याचा प्रयत्न करू. जरा एवढ्या लांबून आपण येता खर्च करून ना तुम्हाला पण बघायला नाही भेटणार, मला तर मतलब काय एवढं लांबून, म्हणून आपण इकडं बघू. जसं हे बघा टोक येईन तसं इकडनं पण टोक किती येईन ना. आता पाऊस येण्याची लय संभावना आहे, तर मला भीती वाटतं, माझं शूज काळं झालं परत ते धुवा सुकवा लय मगजमारी होईल. तर आपण इकडनं बघू ॲक्च्युअलमध्ये कॅथेड्रल कसा दिसतंय, जरा लांबून जाऊन व्ह्यू घेऊ. नाही ह्यो रेड स्क्वेअर बघा किती लांब लचक पसरलेला आहे. हे बघा ना, इथल्या लोकांना खराच इंग्लिश येत नाही, ते रशियनच बोलतात. दहा पंधरा वीस टक्के लोकांना रशियन येत, इंग्लिश येतं, कारण की जे ऑफिसर वगैरे आहेत ना, तशी माझी काल इंटरव्ह्यू घेतली त्यांनी, तो प्रॉपर इंग्लिश बोलत होता. तशीच मीडियम लिमिटेड लोक इंग्लिश बोलतात. हे बघा इकडनं पण ह्यो असं दिसतं. तर इकडं जरा मिलिटरीवाले आहेत तर त्यांची व्हिडिओ नको घ्यायला, कारण की परत मग व्हिडिओ मला डिलीट करायला लावतील, त्याच्यामुळं बरं नको बरं तारास. मग तर आता काय बरं या काय बोलतात त्यात नव्हते घालत का मला शिव्या देतात काय बोलतात काय माहिती, देवाला माहिती. तर बाबा ही बघ कसली मस्त ड्रेसिंग करून आले, हिरवी गार एकदम. म्हणजे मला वेगळा अर्थ घेण्याचा नाही, मॅडमनी ड्रेसिंग चांगली केली आहे. म्हणजे बरेच लोक इथे फोटोशूटसाठी तुम्ही बघू शकता, म्हणजे एवढी लोकं म्हणजे क्रेज. जसं मी पण, मी तर रास फोटो काढले, तुम्हाला काय सांगू, खतरनाक चाबूक फोटो काढले. तुम्हाला माझ्या इन्स्टा पेजवर भेटतील, फॉलो नका करू काय नाही करू, फक्त बघा मी सांगतो. माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण नका करू, तुम्हाला आवडच फक्त व्हिडिओ बघत राहा. मी कधीच तुम्हाला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा फक्त एकदा बोलले तो माझा मित्र बोललेला का चॅनल सबस्क्राईब करा असं असं बोलतो, मी बोललेलो, पण नका करू सबस्क्राईब, कारण की माझे व्हिडिओ लवकर नाही पडत. तर आता बघू आपण पुढे जाऊन, लोका इकडून जातात. हॅलो, तर या बघ भाई इकडं इकडचा व्ह्यू घेऊन फोटो काढते. मी इकडच्या व्ह्यूचा फोटोच नाही काढला, मी इकडचाच व्ह्यू घेऊन फोटो काढले. ह्यो व्ह्यू कसा चाबूक दिसतो ना रे, ह्यो पण दिसतोय चाबूक, पण मी बरं काय भिंत ह्यो सगळा जर हे असता ना नसता ना तर मी शंभर टक्के इकडचा फोटो काढले असतो. पण ह्यो रेड स्क्वेअर एवढा मोठा आहे तर तर रेड स्क्वेअर एवढा मोठा आहे का बरं काय फोटो काढू, म्हणून मी रेड स्क्वेअरचा बरं फोटो नको जाऊ देच बरं. तिकडनं टॉकावशी काढता आले असतं फोटो, पण इकडं ह्यो आपला इकडं प्रोग्राम चालू आहे तर बरं काहीच नाही बरं फोटो काढता येणार, म्हणून मी बरं जाऊ दे बरं काय बरं फोटो काढत बसू. तर मी इकडनं चालले समोरून, तर बरं पुरं बघू कसला कॉन्सर्ट चालू आहे ना इकडं काय आहे, बारीक बिरीक पोरांचा फोटो विटो काढला आहे ना. आतमध्ये गेले असतो, परत आतमध्ये गेल्यावर टाईम होईल, पाऊस आला तर माझं फिरायचं वांद होतील. घरशीनं निघताना मी मार्केटला जाऊन छत्री घेणार होतो, ती पण राहिली. पण माझा बॅगेचा इशा असा का फक्त पाचच किलो मी भरता येत होता. तर मी बरं काय बरं या एअरलाईन्सचं प्रत्येक वेगळं रूल असतं ना, म्हणून काय आपण बोलू शकत नाही. तर बरं जाऊ दे बरं. पण इथली लोक आहेत ना, सिगरेट तो वेप तो असा हुक्का एवढा खतरनाक हे करताना तर काय सांगू तुम्हाला. ते मिलिटरीवाला आले ना का त्यांच्याजवळ मला म्हणजे त्यांचे व्हिडिओ नाही काढता येत आणि न काढलेले चांगली, कारण की त्यांच्या सिक्युरिटीसाठी जरा कशी चांगली असते, त्याच्यामुळं नको. आता ते मला आहे ना शंभर टक्के ओरडतील का दादा व्हिडिओ नको काढूस आमच्या, व्हिडिओ व्हिडिओ डिलीट कर.
तर आता ते बोललं नाही काय, तर मी बरं जाऊ दे बरं, बोलल्या करायचे आपण कसा त्यांच्या सिक्युरिटीसाठी, त्यांच्या प्रत्येक कंट्रीचा प्रत्येकाचा रूल्स वेगळे असतात, त्याच्यामुळं कसा आपण काय बोलू शकत नाही. तर आपण गप्प राहिलेलाच बरा. आपण आले निकडं हिंडाला, कली करायला नाही आलो ना, कली पण नाही करावा, चांगला नसतंय काय नसतंय, काय भेटतं, किती प्रॉब्लेम होतंय कोर्टान जा हे जा, त्यापेक्षा मस्त हिंडाचा, मस्त फिरायचा, मस्त मजा करायची ना. इकडं सिक्युरिटी पण फुल टाईट आहे का, खतरनाक. रशियन लोकांची सिक्युरिटी खूप टाईट आहे, प्रत्येक चौकात तुम्हाला पोलीस भेटतील. तर आता बघू काय इकडं समोर कसं नाचतान काय करतान. घासा सुकला, मला लागले ताण मरशी. इकडं असं जागेवर पाणी बिणी पाहिजे होतं ना, तर कसं बरं वाटलं असता. नाही मग काय काय ग्रोमची ग्रोमची इरा बोलते काय माहिती ना, मना त्यांची लँग्वेज ना समजत ना, त्यांना माझी नसतं समजत. टाक ढंग टाक. मला वाटतं या पुस्तकांचा काहीतरी शो आहे यो, म्हणजे यो भरले फेस्टिवल, त्याच्याचबद्दल हे बघा सहा तारीख ते नऊ तारखेपर्यंत यो फेस्टिवल काहीतरी तिथं डेट दिसतं. हे सगळं आकरं उलटं सुलटं असा विषय. तर आता समोर तुमच्या म्युझियम येते बघा, हिस्टॉरिकल म्युझियम. जर तुम्हाला जायचं असेल यांच्या हिस्टॉरिकल काही गोष्टी बघायच्या असेल तर तुम्ही तिथं येऊन एंट्री घेऊ शकता. तर आपण बाहेरूनच बघू, कारण की मनात म्हणजे हे ना कोण हे नाही बघायचं नाही, तर बरं हेच करू. यो इकडे आहे बघा काहीतरी चालले नाचता बाई, तुम्हाला इथनं दिसत असेल हे बघा. ए ते इकडं बाबा पब्लिक बघा किती नाही, पब्लिकच नाही काय इथं एंट्री फी वगैरे असेल, नाही तर फुकट पण असेल. जाऊ आपण पुढं. तर हा बघा समोर झाला हिस्टॉरिकल म्युझियम, तर तुम्हाला दाखवतो बघा हिस्टॉरिकल म्युझियम. हे बघा असा दिसतो हिस्टॉरिकल म्युझियम. अजून लांब जाऊ का? थांबा एक मिनटं, अजून लांब जातं ना, आता दाखवतो तुम्हाला. हे बघा काय चाबूक दिसतं ना, लय खतरनाक. आता माझी जरा छोटी छोटी कामं आहेत ती पण बरं जाता आता करत जावा, सगळा करत जावा. तर हे समोर पण बघा एक कॅथेड्रल आहे, तिथं तुम्हाला दाखवतो. नाही तर आपण पुरत जाऊ डायरेक्ट ती एक छोटीशी कॅथेड्रल बघायला, ती पण जरा आकर्षित म्हणजे एक हे आहे. आणि इकडे एक गली आहे, ती पण लय चमकवले, ती पण तुम्हाला दाखवतो. बघू आपल्याला जेवढा एक्सप्लोअर करता येतं तेवढा करत राहू.
तसा तारास नको बरं. इकडं बघा, तुम्हाला आईस्क्रीम खायची असेल आईस्क्रीम खाऊ शकता. इकडं म्हणजे प्रत्येक ठिकाणी अशी जसं प्रत्येक एरिया असतं, मग आपल्याकडे जसं वडापाव आलं, मकं आलं, चणं आलं, वाटेवर काय पण पण सांगतं तसं इकडं म्हणजे प्रत्येक कंट्रीत असतंच. एक सांगायची गोष्ट ही बघा. तर या कॅथेड्रलचं मला नाव नाही माहिती, पण मस्त दिसते बघा. म्हणजे जशी आपली मंदिरं तसं प्रत्येक देवाधर्माचा प्रत्येक कंट्रीत वेगळा असतं, प्रत्येकाचा कल्चर वेगळा, त्यानुसार ही मंदिरं बांधलेली आहे, म्हणजे सॉरी कॅथेड्रल बांधलेली आहेत. जसं आपण आपल्याकडे जे मंदिरं बांधतो तसं यांचं पण आहे. त्यांना पण आपली मंदिरं बघायला किती सुंदर वाटतात, आपल्याला पण आपली मंदिरं बघायला किती सुंदर वाटतात, तसंच त्यांचं पण हे कॅथेड्रल बघायला किती सुंदर वाटतंय बघा. हे बघा किती भारी ना. आणि इकडनं हे बघा, इकडनं एक्झिट आहे आणि इकडे बघा ही स्ट्रीट किती भारी गेले. तर एक तुम्हाला छोटासा नजारा दाखवतो स्ट्रीटचा, कशी दिसते स्ट्रीट आणि किती लोकं तिथं जाऊन फोटो काढतायत. बरीचशी लोकं फोटो काढण्यात जरा बिझी आहेत, इथनं दिसत आहेत, म्हणजे आपल्या फॅमिलीला घेऊन आलेले आहेत, जोडपा जोडपं. आणि इकडं सिगरेट बिगरेट ह्या त्या ते वेप वगैरे लय खतरनाक, म्हणजे जागे जागेवर कोण ना कोण मरतच असतं. आणि पब्लिक पण अलाउड आहे, आपलीकडं नाही ना धूम्रपान. तर तुम्हाला आता या लाईटीचा नजारा दाखवतो फक्त बघा, काय भारी दिसतं ना. हे बघा काय भारी दिसतंय. तर रेड स्क्वेअरला यायला तुम्ही बघू शकता बऱ्याच एंट्री आहेत, म्हणजे ते बघ, तिकडनं एक आहे, इकडनं एक आहे, बऱ्याच एंट्री आहेत. तर इकडनं पण आहे बघा, इकडनं रेड स्क्वेअरला जरा हा गार्डन आहे. तर इकडनं जरा आपण गार्डनला जरा राऊंड मारूयात, गार्डनमध्ये कसं काय आहे तर तुम्हाला गार्डन पण दाखवतो. टा टा टा. एकवीरा माऊली तुझ्या मुले दिस सोन्याचं उंगवला आई तुझा ते. तर आपण हे बघा रेड स्क्वेअरच्या जरा बॅक साईडला आलेत, म्हणजे गार्डनचा एरिया आहे तिथे आलेत. इथे कोणाच्या तरी श्रद्धांजलीसाठी, म्हणजे ज्यांनी आपल्या याच्यात युद्धात या त्यांच्या स्वातंत्र्यासाठी या काय, हे बघा इथे आलेत. मला हे यांची लँग्वेज ना मस्त आहेत, तर त्यांचे बघा ज्वालामुखी ते म्हणजे आग ज जळतीच असते कायमची, मी ऐकलं हे. तर तुम्ही इथे पण येऊ शकता, त्यांना श्रद्धांजली देऊ शकता एक दोन मिनटासाठी. हे बघा, तर ही ज्वाला ज्वाल चालूच असते इथे, आग ही चालूच असते. हे बघा, आणि टेस्ट ते जरा हे करतात. तर आपण जाऊयात जरा ना. इकडे तुम्ही जर चालून चालून खूप कंटाळले असणार तर इथे मस्त गार्डन काय भारी बनवलं आहे बघा. प्रत्येक कंट्रीचं गार्डन बनवण्याची प्रत्येक जरा वेगळी असते. तर तुम्ही इथे गार्डनला येऊ शकता, बसू शकता. जसे कपल बसले तिथं तुम्ही पण मस्त एकदम आराम के साथ थंडगार असं तुम्ही बसू शकता आणि जरा आनंद घेऊ शकता. आपण पण जरा गार्डनमधनं राऊंड मारूयात, बघूयात कसं वाटतंय गार्डनमध्ये जायला. तुम्ही कधी कधी बसाल, कधी कधी किती गावठी बोलते ना, कधी कधी किती शुद्ध बोलते. तर आमच्या घरात कसं आहे, फादरला शुद्ध बोलायला लागते. <laughs> माझं कधी कधी असतं गावठी, कधी कधी शुद्ध असते. तर बघूयात, हा रेड स्क्वेअरचा हा बॅक साईडचा एरिया आहे. तर आपण इकडनं आता जरा गार्डनला जाऊयात. आ, तर आकाश नुसता घारघार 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 आबाळ गडगडतंय. काय भारी वाटतंय ना एकदम. ये मौसम सुहाना. मला गाणी येत नाही का, मी नुसतं असंच बोलतो. पण कधी कधी गाणी बोलायला पण मला आवडतं. माझा आवाज आहे बसारा. ओ my God, किती क्यूट पप्पी आहे. क्यूट पप्पीला बघून माझ्या माझ्या ब्राउनीची आठवण आली. अरे ही पण ही बघ मस्त ना, एकदम क्यूट क्यूट. मला आवडतात पप्पी ॲक्च्युअलमध्ये. तर आता आपण ह्या साईडला जाऊयात, बघूयात इकडे काय आहे. अरे बापरे, चार घोडे दिसत आहेत आणि पुढे कोणतरी ऑफिस आहे असेल, गव्हर्नमेंटचं ऑफिस असेल. आता मस्त आहे ना, एकदम थंडगार अशी चिल्ड हवा सुटलेली आहे. तर तुम्हाला चिल्डवरनं पण आठवलं असेल का चिल्ड बिअर मार मंदार एक, मी ड्रिंक नाही करत, ब्रिजर पिताय मी. काय त्या करा सांगितलेलं बरं. आणि मागं रेड वाईन पण ट्राय केली ती थोडी. लाईफमध्ये प्रत्येक गोष्टीची म्हणजे हे थोडंसं थोडंसं ट्राय केलं पाहिजे जर जन्माला आले तर. पण असं नाही की त्यात आहारी जायचं. अरे बापरे, काय भारी इथे सीन आहे, तुम्ही बघू शकता. लई खतरनाक चार घोडे आहेत ना, त्याच्या मागून छोटे छोटे असे जरा कारंजे उरतान. काय भारी झालं बघा आता क्लायमेट. मग अशी काळोख होता ना, आता लगेच कसं हे झाले. तरी काळोख आहे वरती आहे, इकडनं सूर्य आहे ना, इकडनं मस्त अशी किरणे थोडी थोडी पडलेत. भले तुम्हाला नसेल दिसत पण मना दिसतंय, बघून जरा लई भारी वाटतं. तर इथं पण लोकं थांबलेत जरा फोटो काढण्यासाठी, लहान मुलं आहेत. हे बघा किती भारी वाटते ना. बघत आपण जरा समोर जाऊन बघूयात आपण. अरे इथं पण हे मला तर वाटतं होतं, पण काही कारणास्तव बंद झालं असेल. मला तर वाटतं मेंटेनन्ससाठी ते बंद केले असेल. हे बघा किती भारी वाटते ना. नाही इकडं लोकं मस्त बसले. जरा मला असं वाटतं की आपण पण जरा बसावं, जरासं थोडं एक पाच दहा मिनटं जरा आराम करावं, नंतर मग आपण आपल्या मार्गावर जावं असं वाटतं मला. तर कुठं बसू विचार करते, चल तिकडं जरा पुढं बसते मी.
आणि जरा पाण्याची कमतरता असल्यामुळे जरा चेहऱ्यावर माझ्या दिसत असेल तुम्हाला पिंपल आलेत. हाय <laughs> तर चे जरा चेहऱ्याची जरा हे झाले, दशा उडाले माझी. तुम्हाला तर मी काला दिसत असेल मी, पण ॲक्च्युअलमध्ये मी गोरा आहे, <laughs> नाही सावला आहे मी. तर जरा इथं बसावात. आ, अरे बाबा लय बरं वाटतं आता. ती पोरगी बघा हात करतो मला, ही बघा. आ. कसली खुश झाली ती, कारण की मी त्यांच्यासाठी कसा फॉरेनर येणार आहे, त्याच्यामुळे कशी ते आवाज देतं. आपण कसं आपल्या फॉरेनर आल्यावर आपण त्यांच्यावर सेल्फी काढतो, हे काढतो. माझ्यावर कोण सेल्फी नाही करत, काय बोलायचं. हां, जर आकाश कालं कालं ध कालं कालं झाले तर पक्का जोरान पाऊस आला का मी भिजलो. छत्री आणायचं विसरलो रे, घेन घेन मार्केटला जाऊन विचार करतो. मला माहिती आहे इथं पाऊस कधी पण पडतंय, कधी पण चालू असते काय ना काय. तर कसला काय सगळा हेच झाला आहे, दशा उराले पार. आणि इथं पाणी प्यायचा इशा असा आहे का मना घरी लागतं पाच लिटर पाणी प्यायला, नाही इथं पाच लिटर तर पिऊ शकत नाही, दोन लिटर पण प्यायला भीती वाटतंय. त्याचा रिझन असा का इकडं कुठे टायमा टायमावर टॉयलेट शोधत राहू, हिंडायला फिर फिरायला निघतो तेव्हा, त्याच्यामुळं पाणी नाही पित, त्याच्यामुळं स्किन डल, स्किन अशी आकसले. पाणी पिल्या असं स्किन भारी होते, म्हणून पाणी प्या पाच लिटर. मी खरं सांगतो, तुमचा वेटनुसार तो पाणी प्यायचं असतंय, पण मी पाच लिटर पाणी पितोय, लय बरं वाटतं पाच लिटर पाणी पिल्यावर, एकदम बॉडी अशी ठणठण राहतं. आता पाणी नाही तर जरा घासा पण सुकले, लय बेकार लय बेकार वाटतं. तर काय सांगू तुम्हाला. आणि इकडे स्ट्रिक्ट वॉर्निंग लिहिली आहे, don't walk, ग्रासवर चालू नका, don't walk on the grass. माझी इंग्लिश लय वीक आहे, लय वीक आहे माझी इंग्लिश. चला आता जरासा आराम करतो जरासा, तुम्ही मग घ्या जरा ॲडजस्ट करून. काय बोलायचा, मी विचार करतो मॉस्कोमध्ये असं बर्फ बर्फ असेल तर बघायला लय भारी वाटेल, पण ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबरमध्ये बर्फ असतं मजबूत, पण भरोसा ना आता पण बर्फ भरेल. इकडचा क्लायमेट असं आहे, कधी पण ऊन तर ऊन, पाऊस तर पाऊस, बर्फ तर बर्फ, क्लायमेटचं सांगता नाहीत. पण हा मे जून हा क्ला म्हणजे ह्यो टाईम असतो ना, ह्यो भारी असतो इकडं ट्रॅव्हलिंगसाठी, त्रास नसतं. इकडं फुलांची डिझाईन पण बघा, ही बाई बघतं कशी बघ होती, ही पण बघतं बघा, लय भारी डिझाईन केले ना, हे बघा काय भारी ना. मग घरी जरा व्हिडिओ कॉल केलं, मम्मी खुश झाली आमची, लय भारी वाटतंय. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ. माझ्या आहेत ना अशा, चला बाय आता नेक्स्ट, तसं नसतंय, टू बी कंटिन्यू असं असं माझा मध्यंतर विध्यंतर. आपल्याला कसा म्हातारा कोतारा झाल्यावर काय होईन का नाही माझा मन नाही, तेव्हा मला बघायला भेटेल ना, म्हणून बरं व्हिडिओ पण करावा ना. यूट्यूबवर कशा कधी पण बघता येईल, कावा पण बघता येईल, म्हणजे इकडं कसा पेनड्राईव्हमध्ये ठेवल्या, काय झाला यशस्वी यूट्यूबवर कशा अपलोड करून टाकल्या मॅटरच नाही. त्याच्यामुळं पण मी व्हिडिओ बनवत आहे. यूट्यूबवर पण असा पोरांना पण आवडतं आहे, पोरा बोलताना फिरतं आहे तर बनव चालू आहे आपला. बघू आता, जातो आता घरी, बाय. हां, तर इथं तुम्हाला सांगतोय, पाका पाका म्हणजे बाय, स्पसिबा म्हणजे thank you, हाय म्हणजे प्रिवियत, नियत म्हणजे नाही, दा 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 दादा म्हणजे हां, इकडं दादा नियत हे शब्द लय म्हणजे वापरतात आपल्याला. नाही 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 हा मग हो तसा. चला मग आता भेटू, लय झाला माझा कॉंगट.